ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संगमनेर तालुक्यामधील कर्जुले पठार इथे शेतामध्ये शौचास का येता या कारणावरनं दोन गटात किरकोळ वाद झाला आणि या छोट्या वादाचं रूपांतर मोठ्या वादामध्ये होऊन धारधार शस्त्रानं महिलेची हत्या करण्यात आली आहे. 10 जून रोजी संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. रुपाली ज्ञानदेव वाघ असं मयत महिलेचं नाव आहे. या घटनेसंदर्भात 3 जणांवरती खुनाचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार इथे शेतामध्ये शौचास का येता या कारणावरनं दोन गटामध्ये किरकोळ वाद झाला. छोट्या वादाचं रूपांतर मोठ्या वादात होऊन धारधार शस्त्रानं महिलेची हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना मंगळवारी 10 जून रोजी संध्याकाळी 7 ते 8च्या सुमारास घडली आहे. बुधवारी 11 जून रोजी उपचारांच्या दरम्यान डॉक्टरांनी या महिलेला मयत घोषित केलंय. रुपाली ज्ञानदेव वाघ असं मयत महिलेचं नाव आहे. तर या प्रकरणी मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा घारगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय.
या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. रुपाली वाघ हिला उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. तिला बुधवारी 11 जून रोजी रात्री 12:30 वाजता डॉक्टरांनी मयत घोषित केलंय. त्यानंतर नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरनं मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ आणि अलका विक्रम पडवळ यांच्याविरुद्ध खुनाच्या गुन्ह्यासह गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांना आज कोर्टापुढे हजर करण्यात येणार आहे.
काल सायंकाळी कर्जुले पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी हे वाघ कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्य करत आहे. या कुटुंबाचे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पडवळ कुटुंबासोबत किरकोळ कारणावरून वाद झाले आणि त्या वादानंतर दुपारी ते वाद मिटवल्यानंतर सायंकाळी त्या ठिकाणचा आरोपी पडवळ, त्याचे वडील व पत्नी यांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या या वाघच्या पत्नीवर आणि बहिणीवर चाकूने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या दोन्ही महिला अतिशय गंभीर जखमी झालेल्या होत्या. त्यामध्ये सायंकाळी 7:30च्या दरम्यान रुपाली वाघ हिला उपचारासाठी संगमनेर शहरातील मेडिकवर या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आली. त्या ठिकाणी डॉक्टरांनी उपचार करण्यापूर्वी या आदिवासी कुटुंबाकडे पैशाची मागणी केली. त्यामध्ये त्या रुपाली वाघच्या पतीने 3 टप्प्यामध्ये पैसे भरले आणि हे पैसे जवळजवळ 42-43 हजाराच्या आसपास त्या ठिकाणी हॉस्पिटलला पैसे भरले. परंतु हॉस्पिटलने अजूनही पैशाची त्या ठिकाणी मागणी केली की तुम्ही अजून डिपॉझिट करा तरच आम्ही उपचार करतो. अशा पद्धतीने या पेशंटची हेळसांड करण्याचं काम या हॉस्पिटलकडून झालेलं आहे. त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी हलगर्जीपणा केलेला आहे आणि लवकर त्या ठिकाणी कुठलेही ट्रीटमेंट न केल्यामुळं यांना त्या ठिकाणाहून हॉस्पिटलमधून काढून देण्यात आलं. मग त्यानंतर त्यांनी PMT या ठिकाणी पेशंट घेऊन जाण्यासाठी निघाले, परंतु PMT या ठिकाणी येत असताना या रुपाली वाघचा अतिशय जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिचा मृत्यू झालेला आहे. आणि या सर्व कारणामध्ये असं दिसून येतं की मेडिकवरच्या डॉक्टरनी अतिशय हलगर्जीपणा केलेला आहे आणि या हलगर्जीपणामुळेच त्या ठिकाणी जर प्राथमिक उपचार त्या हॉस्पिटलने केले असते तर नक्कीच या पेशंट या मयत झालेली व्यक्ती वाचू शकली असती, परंतु ही प्राथमिक उपचार कुठल्याही पद्धतीने केले नाही. केवळ पैशासाठी त्या ठिकाणी रुग्णाला हॉस्पिटलमधून काढून देण्यात आले. कुठल्याही पद्धतीचा उपचार न भेटल्यामुळे हे पेशंट दगावलेलं आहे, अशी या समाज बांधवांची एक भावना आहे आणि नक्कीच या भावनेशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. आणि मी या ठिकाणी मागणी करतो की संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी जो काही हलगर्जीपणा केलेला आहे, ज्या व्यवस्थापनाने त्या ठिकाणी, आणि जर अशा प्रकारे यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही एकलव्य संघटना आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीने संगमनेर शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देतो. आणि आम्ही पूर्ण पूर्ण ताकदीने वाहक कुटुंबियाच्या पाठीमागे उभे आहोत, एवढंच आश्वासित या ठिकाणी करतो आणि थांबतो.
सायंकाळी अशी घटना घडली की तिथल्या क्षुल्लक कारणावरनं आपल्या दोन महिलांना चाकूने, धारदार चाकूने तिघा जणांनी हल्ला केला आहे. तर त्याच्यामध्ये माझी पत्नी रुपाली वाघ तर मयत झाली आहे. तर मग मी तिथून तांबे हॉस्पिटल संगमनेर या ठिकाणी घेऊन गेलो होतो. तर तिथं पैसे नसल्यामुळं त्यांनी काही माझ्या तिथं उपचार केलेला नाही. तर मी रोख रक्कम एकदा 16,000 रुपये, एकदा 22,000 रुपये आणि मेडिकलचे 4,000 रुपये अशी रक्कम मी भरलेली होती. तरी पण तिथं माझ्या पत्नीला त्यांनी काही उपचार दिलेला नाही आहे. आणि माझं असं एक म्हणणं आहे का तिथल्या म्हणजे भरपूर असे माणसं आहेत ना, उपचार म्हणजे पैसा असला तरच इलाज होतो आहे असं तिथं बोललं जातं आहे. तेव्हा माझं असं एक म्हणणं आहे का सगळे आपले जे आदिवासी बांधव असतील त्यांनी माझं एकच म्हणणं आहे का त्यांनी आपल्या ह्या सगळ्यांनी सहकार्य करावे का आपण या दवाखान्यावर आपण कारवाई करण्यात यावी.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.